नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sheti Udyog चॅनलवर. केळी लागवड जमिनीच्या तयारीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत सोप्या पद्धतीने व योग्य त्या खर्चामध्ये कशी केली जाऊ शकते या संदर्भात आपण ही व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. आजचा आपला 17वा भाग आहे. आज आपण केळीचा पोगा एका बाजूला का झुकतो किंवा का झुकलेला असतो या संदर्भात चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी या सिरीजमधील सर्व व्हिडिओ व व्यवस्थापनाचे शेड्यूल आपल्याला Sheti Udyogच्या WhatsApp चॅनलवर एकत्रितपणे सापडतील. केळी संदर्भातील त्वरित सूचना व शिफारशी WhatsApp चॅनलमार्फत दिल्या जातात, कारण व्हिडिओ बनवायला वेळ लागतो. त्यामुळे जलद अपडेटसाठी या WhatsApp चॅनलचा उपयोग करा. WhatsApp चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा आपण या नंबरवर WhatsApp message करू शकता. तर चला सुरुवात करूया. आजची समस्या तशी गमतीशीर आहे, कारण ही माहिती घेतल्यावर तुम्हाला कळेल की पोगा एका बाजूला झुकलेला दाखवून औषध कंपन्या आपल्याला जी औषधं व पोगा भरणी किट विकतात ती आपली कशा प्रकारे फसवणूक आहे. पोगा सरळ निघावा म्हणून अशा प्रकारची अनावश्यक औषधं फवारणीसाठी किंवा पोगा भरणीसाठी आपण वापरतो आणि अपेक्षा करतो की अशा फवारण्यामुळे किंवा पोगा भरणी करून पोगा सरळ होईल. यासाठीच आपल्या पिकाबद्दल वैज्ञानिक साक्षरता महत्त्वाची आहे, अन्यथा शेतकरी म्हणून आपली दुर्गती आणि लाचारी कधीच संपणार नाहीये. यासाठी आधी केळीच्या पोग्याची रचना समजून घेणं महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम पोगा झुकणे किंवा वाकडा होणे या समस्येचा मूळ संदर्भ लक्षात घेऊया. पहिला संदर्भ आहे पोगा झुकलेला असणे किंवा वाकडा होणे याचा थेट संबंध तुर्तास तापमानाशी नाही हे समजून चालू. म्हणजे मार्च, एप्रिल व मे महिन्यामध्ये नुकत्याच बाहेर पडलेल्या पोग्याची साल उन्हामुळे करपते किंवा या पोग्याच्या बाहेरील सालीवर उन्हाचे चटके बसतात, यालाच आपण सनबर्न म्हणतो. आणि या उन्हाच्या चटक्याने जळालेली साल तशीच चिटकून बसते, त्यामुळे पोगा योग्य त्या वेळेमध्ये व्यवस्थित उलगडत नाही आणि हा पोगा योग्य त्या वेळेमध्ये व्यवस्थित उलगडला न गेल्यामुळे मागून वाढत असलेला पोगा यामध्ये अडकून बसतो किंवा हे दोन्ही पोगे एकमेकात अडकलेले दिसून येतात आणि एकमेकात अडकल्यामुळं याचा आकार वाकडा होतो किंवा असे पोगे झुकलेले दिसतात. निश्चित ही एक समस्या आहे, एक वेगळी समस्या आहे, परंतु आज आपण या संदर्भाबाबत बोलत नाहीये. या संदर्भातील समस्येबाबत आपण पुढील भागामध्ये सविस्तर बघणार आहोत. पोगा झुकणे किंवा वाकडा होणे या समस्येच्या मागचा जो आजचा आपला संदर्भ आहे तो तापमानाशी संबंधित नाही असं आपण गृहीत धरून चालू. पोग्याची साल उन्हामुळे करपलेली असो किंवा नसो, या पोग्याच्या सालीवर चटके बसलेले असो किंवा नसो, किंवा करपलेल्या पोग्याच्या सालीमुळे पोग्या व्यवस्थित उलगडला न जाऊन पोगे एकमेकात अडकलेले असो किंवा नसो, प्रत्येक वेळी प्रत्येक रोपाचा नवीन पोगा बाहेर येताना हा पोगा एका बाजूला झुकलेलाच असतो. इथं व्हिडिओमध्ये बघून आपल्याला हा संदर्भ आणखीन स्पष्ट होईल. थोडंसं बारीक निरीक्षण केलं तर हा पोगा कायम पोगा निघायच्या आधीचं पान ज्या दिशेने झुकलेलं किंवा पसरलेलं आहे त्या दिशेनेच हा पोगा झुकलेला असतो. व्हिडिओमध्ये आपण बघत असाल हा पोगा आहे, आणि या आधी जे पान निघालेलं आहे, ज्या बाजूला हे पान झुकलेलं आहे त्याच बाजूने हा पोंगाही झुकलेला असतो. याच्या विरुद्ध बाजूला हा पोंगा कधीही झुकलेला दिसणार नाही. जर पोंगा वाकणे किंवा पोंगा एका बाजूला झुकलेला असणे एखादा रोग किंवा समस्या असती, कॅल्शियम व बोरांची कमतरता असती, पांढरी मुळी न चालण्याचा परिणाम असता, तर हा पोगा झुकण्यामध्ये कोणतेही साम्य नसायला पाहिजे होते. हा नवीन येणारा पोगा वेगवेगळ्या रोपामध्ये कधी डावीकडे कधी उजवीकडे वेगवेगळ्या दिशांना किंवा पोगा निघायच्या आधीचं पान ज्या दिशेने पसरलेलं किंवा झुकलेलं आहे त्याच्या विरुद्ध बाजूलाही झुकू शकला असता, परंतु तसं होताना दिसत नाहीये. कॅल्शियम व बोरांच्या कमतरतेमुळे पोगा वाकडा होणे किंवा पोग्याच्या विकास प्रक्रियेमध्ये होणारी समस्या थोड्या वेळाकरता आपण बाजूला ठेवूया. आपण असं समजून चालूया की आपल्या रोपांमध्ये कॅल्शियम व बोरांची कमतरता नाहीये. याला वेळोवेळी कॅल्शियम, बोरॉन व सिलिकॉनची फवारणी किंवा ते ड्रीपमधून दिलेलं आहे, तरीही हा पोगा एका बाजूला झुकलेलाच आहे. आणि हा पोगा कुठेतरी एखाद्या दुसऱ्या रोपांमध्ये झुकलेला दिसत नाहीये. प्रत्येक रोपामध्ये प्रत्येक नवीन पोगा झुकलेलाच असतो. आणि या सर्व झुकलेल्या पोग्यांमध्ये एकच साम्य आहे, ते म्हणजे हा पोगा कायम आधीचं पान ज्या दिशेने पसरलेलं किंवा झुकलेलं आहे त्याच दिशेने हा पोगा सुद्धा कायम झुकलेला किंवा वाकलेला असतो. प्रश्न आहे असं का होतं? तर याचं कारण आहे पोगा वाकणे किंवा पोगा एका बाजूला झुकलेला असणे हा कोणताही रोग नसून त्याची नैसर्गिक संरचनाच तशी आहे. आणि हीच पोग्याची संरचना आज आपण समजून घेणार आहोत. पोगा बाहेर येऊन तो पूर्ण उलगडेपर्यंत ही जी प्रक्रिया आहे ती 5 टप्प्यामध्ये विभागली गेलेली आहे. त्याच्यामध्ये पहिली स्टेज आपण बघूया. पहिल्या स्टेजमध्ये पोगा नुकताच बाहेर पडताना दिसून येतो. त्याच्यानंतर दुसरी स्टेज बघूया. दुसऱ्या स्टेजमध्ये या बाहेर पडलेल्या पोग्याचा विकास होत आहे आणि उंची वाढत आहे, परंतु याची उंची अजून पूर्ण झालेली नसते. तर या पहिल्या आणि दुसऱ्या स्टेजमधील पोग्याचं संरचनेचं निरीक्षण करूया. मी मुद्दामून मोठ्या केळीच्या झाडांचा व्हिडिओ दाखवत आहे की जेणेकरून कॅमेराद्वारे ही रचना तुम्हाला स्पष्ट दिसावी आणि समजून यावी. तर या पहिल्या आणि दुसऱ्या स्टेजमधील पोगा आधी उलगडलेल्या किंवा पसरलेल्या पानाच्या देठाशी जोडला गेलेला असतो. इथं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे हा पोगा मागील पानाच्या देठाशी जोडला गेलेला आहे. अशाच प्रकारे प्रत्येक रोपाचा प्रत्येक नवीन येणारा पोगा वाढीच्या पहिल्या आणि दुसऱ्या स्टेजमध्ये या आधी उलगडलेल्या किंवा पसरलेल्या मागील पानाच्या देठाशी जोडला गेलेला असतो आणि त्यामुळे हा पोगा कायम आधीचं पान ज्या दिशेने पसरलेलं किंवा झुकलेलं आहे त्याच बाजूने वाकलेला किंवा झुकलेला असतो. याची नैसर्गिक रचनाच अशी आहे की हा पोगा झुकणार तर नेहमी एकाच बाजूला, आणि ती बाजू कोणती, तर आधीचं पान ज्या दिशेने पसरलेलं किंवा झुकलेलं आहे त्याच बाजूने तो नेहमी वाकलेला किंवा झुकलेला असणार आहे. एवढं साधं सरळ सोपं कारण आहे. इथं मी तुम्हाला कोणतंही औषध न सोडता पोगा काही सेकंदात सरळ करून दाखवतो. तर इथं बघा, हा पोगा आधी उलगडलेल्या किंवा पसरलेल्या मागील पानाच्या देठाशी जोडला गेलेला आहे. या पानाच्या देठाची साल थोडीशी फाडली आणि हा पोगा या देठाच्या सांधीमधून बाहेर काढला. बघत आहेत पोगा सरळ झालेला आहे. हा प्रयोग आपण स्वतः केळीच्या बागेमध्ये करून बघू शकता. परंतु इथे लक्षात घ्या, पोगा सरळ होण्यासाठी किंवा पोगा सरळ येण्यासाठी आपल्याला अशा रीतीने देठाची साल फाडून हाताने प्रत्येक पोगे सरळ करत बसावे लागत नाहीत. त्यासाठी आपण पोग्याची तिसरी स्टेज बघूया. तिसऱ्या स्टेजमध्ये निसर्गताच पोग्याची लांबी पूर्ण होते, पोग्याचा व्यास वाढतो आणि रोपांच्या वाढीच्या अवस्थेनुसार ही लांबी आणि व्यास पूर्ण झाला, हा पोगा मागील पानाच्या देठापासून निसर्गताच पूर्णपणे स्वतंत्र होतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की या रोपांच्या वाढीच्या स्थितीनुसार पोग्याची लांबी व व्यास पूर्ण झाला की तिसऱ्या स्टेजमध्ये हा पोंगा इथं देठापासून वेगळा झालेला आहे, स्वतंत्र झालेला आहे आणि सरळ झालेला आहे. यानंतर चौथी स्टेज बघूया. चौथ्या स्टेजमध्ये हा पोगा त्याच्या टोकाकडील डावीकडील भागाकडून उघडायला सुरू होतो. पाचव्या स्टेजमध्ये पोग्याचा वरचा भाग पूर्णपणे उघडतो, परंतु खालचा भाग मात्र अजून कोनाच्या एखाद्या कोन स्वरूपात दिसतो आणि हा पोगा आईस्क्रीम किंवा शेंगदाणे विकत घेताना कसा कागदाचा कोन करून देतात तसा दिसतो. यानंतर संपूर्ण पोगा उलगडतो आणि त्याला पानाचं स्वरूप येतं. हे पान एका दिशेने पसरतं किंवा झुकतं. आता या पानाच्या मागोमाग लगेच नवीन दुसरा पोगा बाहेर पडण्याची क्रिया चालू असते. नवीन येणारा पोगा हा नुकत्याच बाहेर पडलेल्या पानाच्या देठाशी जोडला गेलेला असल्यामुळे तो याच पानाच्या बाजूला झुकलेला असतो. तर अशा पद्धतीने पोग्याची ही संरचना असते आणि याचे संदर्भ शोध निबंधात दिसून येतात. परंतु बाजारपेठ आपल्याला कशी येड्यात काढते याचं उदाहरण म्हणजे हा व्हिडिओ. हा व्हिडिओ पाटील बायोटेक नावाच्या कंपनीने तयार केला आहे. यामध्ये कंपनीचा इन्शर्ट केलेला मजूरगडी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या अडाणी शेतकऱ्याला हे समजावून सांगत आहे की पोगा झुकणे ही एक मोठी समस्या आहे आणि ती सोडवण्यासाठी आमचं पोगा भरणीचं किट विकत घ्या.
तुम्हाला वाटेल मी या कंपन्यांच्या मागं का लागलेलो आहे, तर नीट ऐका. शेतकरी नेहमी आर्थिक तंगीमध्ये का असतो? व्यापारी योग्य भाव देत नाहीत, सरकार MSP देत नाही, पण ही समस्या पीक काढल्यानंतरची आहे. वास्तविक आर्थिक लूटमार याआधीच सुरू होते. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सिस्टमॅटिकली शेतकऱ्याच्या घरात डाका कसा घातला जातो याचं एक उदाहरण देतो. या बायोटेक कंपनीने जवळपास 1000पेक्षा जास्त व्हिडिओ बनवलेले आहेत. यांचे 2.5 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत आणि आजपर्यंत सुमारे 2 कोटी शेतकऱ्यांनी हे व्हिडिओ पाहिलेले आहेत. याशिवाय रोज नवे नवे व्हिडिओ, शॉर्ट्स, पोस्ट शेअर केल्या जातात. लाखो शेतकरी ही माहिती विश्वासाने पाहतात, त्यानुसार काम करतात आणि या कंपन्यांची औषधं खरेदी करतात. आणि अशा हजारो कंपन्या बाजारात आहेत ज्या पीक तंत्रज्ञानाच्या नावाखाली शेतकऱ्यांना चुकीची आणि अवैज्ञानिक माहिती देऊन शेतकऱ्याला अनावश्यक औषधं खरेदी करायला भाग पाडतात. थोडंसं आठवून बघा, शेवटचं औषध तुम्हाला कोणी विकत घ्यायला लावलं होतं? पोगा झुकलेला आहे हे दाखवून कशा प्रकारे या व्हिडिओमध्ये औषध व किट विकलं जात आहे हे तुम्ही स्वतःहून बघा. हीच परिस्थिती प्रत्येक पिकामध्ये येणाऱ्या प्रत्येक समस्येबाबत आहे. शेतकऱ्याची प्रत्येक समस्या ही या कंपन्यांची संधी आहे आणि ही संधी शेतकऱ्यांनी स्वतःहून या कंपन्यांना बहाल केली आहे की या आणि आम्हाला लुटा. इथं मी तुम्हाला नैसर्गिक सेंद्रिय शेती करायला सांगत नाहीये. खत, औषधं, कीटकनाशकं, बुरशीनाशकं, तणनाशकं आणि ज्या काही शेतीसाठी गरजेच्या निविष्ठा आहेत याचा आपल्याला निश्चित वापर करायचा आहे. परंतु चुकीची आणि खोटी माहिती देऊन अनावश्यक औषधं शेतकऱ्याला विकत घ्यायला लावली जात आहेत. त्या बाबतीत मी इथं आवाज उठवत आहे की जागे व्हा, आपण काय विकत घेत आहोत आणि कशासाठी विकत घेत आहोत याचं थोडं तरी ज्ञान असू द्या. या कंपन्या आपल्याला सहजरित्या फसवू शकतात, कारण शेतकरी म्हणून आपल्यालाच आपल्या पिकाची वैज्ञानिक माहिती नसते. कल्पना करा, या सर्व बनावट कंपन्यांचा आवाका किती मोठा असेल आणि दररोज किती शेतकरी अशा प्रकारे वेगवेगळ्या पिकांमध्ये फसत असतील आणि अनावश्यक औषधं खरेदी करत असतील. आणि माहितीच्या अभावामुळे आपली लाचारी एवढी असते की हे सर्व कळत असून देखील आपलं सहकार्य, वेळ, ऊर्जा आणि पैसे याच फसवणाऱ्या कंपन्यांना आपण देत आहोत. याला सक्षम पर्याय म्हणून Sheti Udyog सारखी संस्था जेव्हा किरकोळ शुल्क आकारून केळी पीक सुधार कार्यक्रमात सहभागी व्हा असं तुम्हाला आवाहन करते, तेव्हा शेतकऱ्यांना वाटतं की आपल्याला लुटलं जातंय. ते म्हणतात, सल्ल्याला कुठं पैसे असतात का, तुम्हाला कशाला पैसे पाहिजेत. आपली जी Sheti Udyog फार्मर प्रोड्युसर कंपनी संस्था आहे तुमच्याकडून फुकट दानधर्म मागत नाही. एक दिवसाच्या, फक्त एक दिवसाच्या मजुराच्या पगारी एवढ्या पैशामध्ये पूर्ण महिनाभर संस्था तुमच्यासाठी काम करते. का तर तुम्ही यामध्ये सहभागी व्हावं. एवढी तर कवडीमोल किंमत आहे विज्ञानाची शेतकऱ्यांमध्ये. आपली लढाई मोठी आहे आणि संसाधनं तुटपुंजी आणि त्याहूनही शेतकऱ्यांचा सहभाग फक्त बोटावर मोजण्या इतकाच असतो. याच मोजक्या शेतकऱ्यांनी भरलेल्या शुल्कातूनच हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात, नाहीतर यूट्यूबवर लाखो व्हिडिओ रोज अपलोड होतात, त्यातून हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत कसे आले याचा एकदा विचार करा. कारण संस्था त्यासाठी सुद्धा पैसे खर्च करते. ही वैज्ञानिक माहिती प्रत्येक बांधापर्यंत पोहोचली पाहिजे. आपल्याला वैज्ञानिकदृष्ट्या जागरूक शेतकऱ्यांची फौज तयार करायची आहे. तुमचा सहभाग हेच संस्थेचं बळ आहे. आपल्याला अडाणी, लाचार शेतकरी, बळीचे बकरे नको आहेत, जे सारखं रडत असतात, आम्हाला फुकट माहिती द्या, आम्ही नवीन शेतकरी आहोत, आम्ही गरीब शेतकरी आहोत. एकदा स्वतःला विचारून तरी बघा की आपली ही जी दुर्दशा आहे ही कशामुळं आहे. त्यासाठी केळी पीक सुधार कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवा. आपल्या मूळ विषयाकडे परत एकदा वळूया. पोगा झुकलेला असणं म्हणजे एक साधारण नैसर्गिक प्रक्रिया किंवा यंत्रणा आहे. यात औषधाचा काहीही संबंध नाही. पोगा झुकलेला असणे म्हणजे समस्या नसून केवळ नैसर्गिक वाढीचा भाग आहे. हे लक्षात आलं असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आता यापुढेही जाऊन एक विचारात घेऊया की पोगा एका बाजूला झुकलेला आहे हा प्रश्न निर्माण तरी कसा झाला. भाग 16 मध्ये याबाबत आपण सविस्तर माहिती घेतली आहे. आपण भाग 16 नसेल पाहिला तर नक्की पहा. तर यामध्ये तापमानाशी संबंधित काही प्रमुख समस्याबद्दल आपण माहिती घेतली होती, जसं की केळीच्या रोपांची वाढ झाली नाही किंवा होत नाहीये, दोन पानांमधील किंवा पेऱ्यामधील अंतर व्यवस्थित वाढलेलं नाहीये, झाडाची उंची कमी राहिली आहे, झाडांची वाढ एक समान दिसत नाहीये, काही रोपं लहान आहेत किंवा इतर रोपांच्या तुलनेने मागं पडलेली आहेत. हीच माहिती आपण पोगा एका बाजूला झुकलेला असतो हा प्रश्न का निर्माण झाला असावा या प्रश्नावर लागू करून पाहणार आहोत. केळीच्या रोपांची लागवड केल्यानंतर आपल्या केळीच्या रोपांची वाढ व्यवस्थित आहे की नाही, केळीची उंची, वाढ किंवा या वाढी व विकासाचा वेग नेमका कसा समजतो, तर हा वेग नवीन पोगा निर्माण होण्याच्या दरावरून समजतो. पोगा म्हणजे पान. नवीन पोगा निर्माण होण्याचा दर म्हणजे काय, तर केळीच्या रोपामधून किती दिवसाला नवीन पोगा बाहेर पडत आहे. हा नवीन पोगा लवकरात लवकर निघण्यासाठी वापसा स्थिती, योग्य त्या प्रमाणात व योग्य त्या वेळेला सिंचन, या सिंचनासोबत खतं, अन्नद्रव्य, बेसल डोस व फवारण्या याचं व्यवस्थापन सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु वापसा स्थिती, सिंचन, फवारण्या, खत व अन्नद्रव्य पुरेसं उपलब्ध असताना देखील केळीच्या रोपांमध्ये नवीन पोगा येण्यासाठी व लवकरात लवकर आपल्या पाचही स्टेजेस पूर्ण करून उलगडण्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाचं आणि प्रमुख घटक आहे तो म्हणजे तापमान. आणि या तापमानाचा पोग्याच्या वाढीवर किंवा पोगा उलगडण्यावर सर्वात जास्त प्रभाव पडतो. आता तापमान म्हणजे नेमकं किती तापमान? लागवडीनंतर रोपामध्ये पोग्याची योग्य व जलद गतीने वाढ होण्यासाठी मध्यम तापमान 20 ते 30 डिग्री सेल्सिअस आवश्यक असते. या तापमानामध्ये केळीच्या रोपामधून प्रत्येक आठवड्याला एक नवीन पोगा बाहेर पडतो, म्हणजे महिन्याला साधारणतः 4 ते 5 नवीन पोगे बाहेर पडतात. जसजसं हे तापमान कमी होत जाईल किंवा जसजसं हे तापमान वाढत जाईल, या दोन्ही तापमानाच्या परिस्थिती केळीच्या रोपांसाठी प्रतिकूल होत जातात.
या दोन्ही परिस्थितीमध्ये केळीच्या पोग्याचा विकासाचा वेग कमी होतो. 20 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी तापमान केळीच्या पोग्याच्या वाढीवर प्रतिकूल परिणाम करते. 10 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी तापमानात पोग्याची वाढ पूर्णपणे थांबते. 4 डिग्री सेल्सिअस तापमानात जर 4 तास जरी रोपांचा संपर्क आला तरी रोपांचे किंवा झाडाचे कधीही भरून न येणारे नुकसान होऊ शकते. यावर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीच्या सुरुवातीपर्यंत महिन्याला अंदाजे 1 ते 2च पोंगे बाहेर पडताना दिसून येतात. याचप्रमाणे जेव्हा तापमान सरासरी 31 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त होतं, विशेषतः एप्रिल आणि मे महिन्यामध्ये, तेव्हा या महिन्यामध्ये सुद्धा नवीन पोगे येण्याचा वेग कमी होतो, पोगे उलगडण्याचा वेग कमी होतो, परंतु तो थंडीच्या कालावधीपेक्षा बऱ्यापैकी चांगला असतो. ज्या शेतकऱ्यांनी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात केळीची लागवड केली आहे आणि त्यांना पोग्याची वाढ न होणे, एकाच बाजूला पोगा जो आहे बरेच दिवस झुकलेला दिसून येणे यासारख्या समस्या जाणवत असतील तर त्यांनी हे स्पष्ट लक्षात घ्यावे की आपल्या लागवडीच्या कालावधीनुसार पोग्याची वाढ नैसर्गिकरित्या योग्य आहे. विपरीत तापमानामध्ये कोणतेही औषध, खतं किंवा सिंचन केवळ मर्यादित प्रमाणातच काम करते. त्यामुळे उगाच वेगवेगळ्या औषधांच्या किंवा खतांच्या ग्रेडच्या मागे लागू नका. पोगा भरणीसारखी निरर्थक व अनावश्यक कामे करू नका, कारण याने कोणतीही वेगळी जादू होणार नाही. औषधं वापरून पोगा सरळ करणे शक्य नाही. जसजसं तापमान वाढत जाईल तसतसं महिन्याला 4 ते 5 पोगे बाहेर पडतील. परंतु यासोबतच वापसा स्थितीनुसार योग्य सिंचन, पूरक अन्नद्रव्य आणि खत व्यवस्थापन व वेळोवेळी फवारणी याचे नियोजन करणे सुद्धा महत्त्वाचं आहे. बेसल डोस, ड्रीपद्वारे खते आणि फवारणी याचं योग्य नियोजन केल्यास त्याचा दुहेरी फायदा तुम्हाला होईल. जसजसं तापमान वाढेल तसतसं प्रत्येक आठवड्याला नवीन पोगा येईल आणि पोग्याच्या वाढीमध्ये सुधारणा होईल. कोणत्याही औषधाने ही प्रक्रिया वेगवान होऊ शकत नाही, म्हणून आपल्या पिकासंदर्भातील विज्ञान समजून घ्या. आता पुढचा प्रश्न आहे की हिवाळ्यात नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आणि उन्हाळ्यात एप्रिल मे महिन्यात पोग्याची वाढ कमी का होते? पोगा वाढीच्या पाचही स्टेजेस पूर्ण व्हायला वेळ जास्त का लागतो किंवा ही वाढ संथ गतीने का होते? तर केळी हे उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय प्रदेशातील पीक आहे. म्हणजेच केळीच्या रोपांची योग्य वाढ होण्यासाठी मध्यम तापमान 20 ते 30 डिग्री सेल्सिअस आवश्यक असते. आपल्या शेतावर असणाऱ्या किमान, कमाल आणि योग्य तापमानाच्या आधारेच प्रत्येक केळीच्या रोपांमधील जैव रासायनिक आणि शारीरिक प्रक्रियेचा प्रतिसाद दर असतो. म्हणजे तापमान जर योग्य असेल तर पोग्याच्या उलगडण्याच्या प्रक्रियेचा वेग जास्त असतो. तापमान गरजेपेक्षा कमी असेल किंवा तापमान गरजेपेक्षा जास्त असेल या दोन्ही परिस्थितीमध्ये पोग्याच्या उलगडण्याच्या प्रक्रियेचा वेग कमी होतो. कारण योग्य तापमान केळीच्या रोपांच्या वाढीवर आणि चयापचय प्रक्रियेवर परिणाम करत असल्याने याच तापमानाच्या परिणामामुळे रोपामधील शारीरिक कार्य नियंत्रित केली जातात. थंड तापमानामुळे झाडाची वाढ मंदावते, पाने सुकतात, पिवळी पडतात, प्रकाश संश्लेषणाची क्षमता कमी होते, पेशींची रचना बिघडते, पेशींमधील एन्झाईमच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो, प्रोटीनची योग्य निर्मिती होत नाही किंवा तयार झालेली ऊर्जा, प्रोटीन किंवा अमिनो ॲसिड याचा जास्तीत जास्त उपयोग रोपाला प्रतिकूल परिस्थितीमध्ये तग धरून ठेवण्यासाठी होतो. त्यामुळे रोपांची वाढ खुंटते आणि नवीन येणाऱ्या पोग्यांचा वाढ, विकास आणि उलगडण्याचा वेग कमी होतो. केळीच्या झाडाला नवीन पोगा तयार करण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. पोगा भरणीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहे की केळीची पाने पाणी, पाण्यातील विद्राव्य खतं, सूर्यप्रकाश आणि कार्बन डायऑक्साईडचा वापर करून हरितद्रव्याच्या मदतीने ऊर्जा तयार करतात. ही ऊर्जा केळीच्या वाढीसाठी आणि विकासासाठी फ्लोएम पाईपलाईनद्वारे झाडाच्या वेगवेगळ्या भागापर्यंत पोहोचते. तिथे ही ऊर्जा वापरली जाते किंवा साठवली जाते. कमी तापमानामध्ये फोटो इनहिबिशनद्वारे सुद्धा प्रकाश संश्लेषण कमी होतं आणि पानांद्वारे जी काही ऊर्जा तयार केली जाते, थंडीच्या कालावधीमध्ये या ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर वातावरणाच्या किंवा कमी तापमानास प्रतिकार करण्यासाठी वापर केला जातो. अशा वेळी केळीचं रोप किंवा झाड स्वतःचा विकास योग्य त्या वेगाने करू शकत नाही. त्यामुळे नवीन पोगा लवकर बाहेर पडताना दिसून येत नाही किंवा या पोग्याची विकास प्रक्रिया मंद गतीने होते. उन्हाळ्यात जेव्हा सरासरी दिवसाचे तापमान 31 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या पुढे जाते, विशेषतः एप्रिल आणि मे महिन्यात, जिथे दिवस आणि रात्र मिळून तापमान 25 डिग्रीपासून ते 45 डिग्रीपर्यंत राहते आणि इथून पुढे ते वाढतच जाणार आहे. अशा वेळी केळींच्या पानांद्वारे तयार होणारी बहुतांश ऊर्जा श्वसन आणि उत्सर्जन प्रक्रियेसाठी वापरली जाते. श्वसन आणि उत्सर्जन प्रक्रिया काय असते हे आपण भाग 16मध्ये बघितलेलं आहे. ही ऊर्जा पानांद्वारे, खोडांद्वारे आणि मुळांद्वारे मोठ्या प्रमाणात खर्च होते आणि त्यामुळे पोग्याच्या वाढीसाठी कमी ऊर्जा उपलब्ध राहते. अत्यंत उष्ण तापमानात केळीची रोपं किंवा झाडं योग्यरित्या वाढू शकत नाहीत, कारण पानांद्वारे तयार होणारी बहुतांश ऊर्जा श्वसन आणि उत्सर्जन प्रक्रियेत खर्च होते. त्यामुळे बाहेरून कितीही टॉनिक आणि औषधाची फवारणी केली तरी पोग्याच्या वाढीवर त्याचा अपेक्षित परिणाम मिळत नाही. अति जास्त किंवा कमी तापमानाच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये केळीच्या पानांमध्ये तयार होणारे कार्बोहायड्रेट्स किंवा ज्याला आपण ऊर्जा म्हणू, सततच्या चयापचय प्रक्रियेसाठी वापरले जातात. त्यामुळे पोग्याच्या वाढीसाठी व विकासासाठी आवश्यक ऊर्जा कमी प्रमाणात उपलब्ध राहते. परंतु शेतकऱ्याला हेच माहीत नसतं की हा परिणाम तापमानामुळे होतोय. थंडी, पाऊस, आभाळ, ऊन या निसर्ग चक्रामध्ये तापमानाच्या प्रतिकूलतेचा पोग्याची वाढ व विकासावर परिणाम होतो. त्यात पाटील बायोटेक सारख्या अनेक बोगस औषध विकणाऱ्या कंपन्या आपली अनावश्यक औषधं खपवण्यासाठी चुकीच्या माहितीचा अत्यंत आकर्षक पद्धतीने प्रचार व प्रसार करतात आणि योग्य त्या वैज्ञानिक माहितीच्या अभावामुळे आपण अशा कंपन्यांच्या भूलथापांना बळी पडतो आणि त्यांनी दिलेल्या विविध प्रकारच्या फवारण्या, पोगा भरणी, मुळी चालवण्यासाठी औषधांचा वापर करत राहतो.
लक्षात घ्या, या वैज्ञानिक माहितीवरून हे स्पष्ट होतं की योग्य तापमानामध्ये पोगा उलगडणीच्या पाचही स्टेजेस पूर्ण व्हायला 7 दिवस लागतात, परंतु तापमान जर विपरीत असेल तर याच प्रक्रियेला 15 दिवस किंवा त्याहून अधिक कालावधी लागू शकतो. पोग्याची वाढ, विकास आणि उलगडण्याची प्रक्रिया संथ गतीने पार पडत असल्यामुळे शेतकऱ्याला असा काल्पनिक भास होतो की हा पोगा अडकलेला आहे किंवा वाकडा झालेला आहे किंवा एका बाजूला झुकलेला आहे, म्हणजे नक्की काहीतरी समस्या आहे. विशेष करून नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि एप्रिलमध्ये पोग्याचा विकास आणि ही जी उलगडण्याची प्रक्रिया आहे या प्रक्रियेच्या विकासाचा वेग मंद होतो. यामध्ये औषधाचा काहीही संबंध नाही. तापमानाशी निगडीत ज्या क्रिया, प्रक्रिया किंवा समस्या आहेत त्या औषधाने, मग त्या फवारणीद्वारे असो, पोगा भरणीद्वारे असो किंवा मुळी वाटे सोडून असो, अपेक्षित परिणाम साधता येत नाही. विपरीत तापमानाला एकच उपाय आहे, तो म्हणजे योग्य ते तापमान. त्यामुळे अशा अनावश्यक बाटल्या, पुड्या, ड्रम, पाकिटं, बादल्या विकत घेऊन निसर्गावर मात करण्याच्या प्रयत्नांना किंवा प्रयत्न करणाऱ्यांना आधुनिक शेती किंवा आधुनिक शेतकरी म्हणत नाहीत. याला विज्ञानाची उपेक्षा करणारा मागासलेला समाज म्हणतात. अशा या माहितीचा तुम्ही उपयोग कराल. पुढील भागामध्ये आपण पोग्याची साल उन्हामुळे करपणे, यावर चटके बसणे, पोगे एकमेकात अडकणे, केळीची पाने सुकणे याची माहिती घेणार आहोत. आज आपण इथेच थांबूया. भेटूया लवकरच पुढील नियोजनासोबत. धन्यवाद.